नमस्कार, RK kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत bharva mirchi pakoda. मिरचीचे पकोडे बनवून आपण नेहमीच खातो, पण मिरचीच्या आतमध्ये पकोड्यांसोबत जर मसाला भरलेला असेल तर ती अजूनच टेस्टी लागते. चला आज आपण bharva mirchi pakoda बनवूया, जी भाकरीसोबत किंवा सॉससोबत खायला पण खूप छान लागते. इथे आपण मिरच्या घेतलेल्या आहेत स्वच्छ धुवून. आता आपण ह्या मिरच्यांना उभे काप करून घ्यायचे आहेत आणि ह्या मिरचीच्या आतमध्ये ज्या बिया आहेत त्या आपण काढून टाकणार आहोत. अशा पद्धतीने आपण मिरच्या मिरचीच्या आतमधील जे बिया आहेत ते काढून टाकणार आहे. मिरचीचे बी यासाठी काढायचे कारण बियांमुळे मिरची ही जास्त तिखट बनते. आता आपण ह्या सर्व मिरच्यांमधल्या बिया काढून घेणार आहोत. मिरच्या आपल्या बिया काढून रेडी आहेत. आता एका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकायचं, दोन ते तीन चमचे. तेल चांगलं गरम झालं का त्यामध्ये आपण अर्धा वाटी कांदा टाकायचा. कांदा चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा. कांदा चांगल्या प्रकारे परतून झाला का त्यामध्ये दोन चमचे लाल तिखट टाकायचं. हा मसाला तयार करताना गॅस हा बारीकच ठेवायचा आहे आपल्याला. थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, आमचूर पावडर, धना पावडर आणि जिरा पावडर हे सर्व टाकून चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं. मसाले दोन ते तीन मिनिटं चांगल्या प्रकारे परतून घ्यायचे. मसाले परतून झाले का त्याला थोडंसं तेल सुटायला सुरुवात होते. आता आपण यामध्ये अर्धा वाटी चणा डाळीचं पीठ टाकलं. हे पीठ या मसाल्यांसोबत चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं. पीठ भाजताना आपण गॅस स्लोच ठेवायचा आहे आणि सतत चमच्याने हलवत सर्वच बाजूनी पीठ चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं. पीठ चांगल्या प्रकारे भाजत आलं का त्याला डाळीच्या पिठाचा जो खमंग वास असतो तो सुटायला सुरुवात होते. आता आपलं पीठ चांगल्या प्रकारे भाजून झालेलं आहे. आता आपण यामध्ये अर्धा वाटी पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकून हे पि मिश्रण चांगल्या प्रकारे दोन ते तीन मिनिटं वाफवून घ्यायचं. यामध्ये आपण थोडंसं पाणी वापरलेलं आहे. आपल्याला हे जे सारण तयार केलेलं आहे हे पातळ नाही करायचं आहे, घट्टच ठेवायचं आहे.
दोन ते तीन मिनटं असं हलवत वाफवून घ्यायचं. वाफवून आपण यासाठी घेतलेलं आहे, ज्यावेळेस आपण मिरचीमध्ये हे सारण भरणार आहोत, मिरची खाताना हे सारण आपल्याला कच्चं नाही वाटलं पाहिजे, यासाठी थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि हलवून घ्यायचं. आता आपलं सारण हे तयार झालेलं आहे. हे आता आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. सारण हे मिरचीच्या आतमध्ये अशा प्रकारे भरून घ्यायचं. सर्व मिरच्या सारण भरून तयार करायच्या आहेत. आपल्या मिरच्या तयार झालेल्या आहेत सारण भरून. आता यांना बाइंडिंगसाठी किंवा तळण्यासाठी आता आपण इथे पीठ तयार करायचं आहे. त्यासाठी आपण चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी, एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ. आता हे मिश्रण एकत्र करून थोडं थोडं पाणी घालायचं आणि हे मिश्रण एक एकजीव करून घ्यायचं. आपण हे बॅटर जे भजन भजीला वापरलं जातं त्या पद्धतीने आपण घट्टसर करून घेणार आहोत. एकदम पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकलं का पिठाच्या ज्या गाठी बनतात त्या बनत नाही. अशा पद्धतीने छान प्रकारे बॅटर तयार करायचं. आता आपण तळण्यासाठी एक एक मिरची ह्या बॅटरमध्ये बुडवून मग तेलामध्ये आपण सोडणार आहोत. अशा पद्धतीने आपण एक एक मिरची बॅटरमध्ये डीप करून नंतर तेलामध्ये सोडणार. मिरची पकोडा म्हटलं का यामध्ये आपल्याला दोन्ही जी ज्यांना मिरची तळलेली भज्यांसारखी खायची असते ती पण टेस्ट येते आणि ही भाकरीसोबत खाल्ल्यावरती कोरडी पण वाटत नाही, कारण यामध्ये छानसा मसाला भरलेला असतो. कशी वाटली तुम्हाला ही मिरची पकोड्यांची रेसिपी? तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.